मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर आपल्याला पाहायला मिळतंय मुंबईतील कबूतरखान्यावर कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे. मुंबईतील जो दादर येथील अनेक वर्षांपासूनचा जो कबूतरखाना आहे त्या कबूतरखान्याला आता शेड बसवण्याचं काम महानगरपालिकेकडून करण्यात आलेलं आहे. खरं तर शनिवारी रात्री या कामासाठी महानगरपालिकेचे काही लोक या ठिकाणी आलेले होते आणि त्यांच्याकडून शेड बसवण्याचं काम सुरू करण्यात आलेलं होतं. परंतु याच ठिकाणचे जे स्थानिक असून देत किंवा पशुप्रेमी त्या लोकांकडून या शेड बसवण्याच्या कामाला विरोध करण्यात आलेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की कबुतरांमुळे कोणाला काही त्रास होत नाही, त्यामुळे हे शेड बसवू नये असं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं होतं. परंतु आता कबुतराच्या जे कबूतरखाने आहेत त्या ठिकाणी खाद्य टाकण्यास मात्र मनाई केलेली आहे आणि त्यानुसार दंड देखील आकारला दा जाणार आहे, तसंच गुन्हा देखील दाखल केला जाणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी आणि पोलिसांकडून देखील या संदर्भात खबरदारी घेतली जाते की कोण जर खाद्य टाकत असेल कबुतरांना तर त्यांच्यावरती कारवाई देखील करण्यात येणार आहे. आपण पाहिलेलं होतं की शनिवारी जेव्हा पशुप्रेमी असून द्यात किंवा इतर स्थानिक लोक आलेले होते त्या लोकांकडून विरोध करण्यात आलेला होता की याच ठिकाणी शेड बसू नये. त्यानंतर आपण पाहिलेलं आहे बी एम सीकडून म्हणजेच मुंबई महानगरपालिकेकडून याच संदर्भात फलक देखील लावण्यात आलेला आहे की यामध्ये सूचित करण्यात आलेला आहे की पशुपक्ष्यांना जर खाद्य टाकले तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई होईल आणि या संदर्भात जो कलम लावण्यात आलेला आहे तो देखील या फलकावरती स्पष्ट केलेला आहे. दंड यासाठी पाचशे रुपये इतका दंड आकारण्यात येणार आहे. आपण पाहिलेलंच आहे की गेल्या अनेक दिवसांपासून खरं तर हा वाद सुरू आहे की दादरच्या कबूतरखान्यासंदर्भात आणि त्यानंतर शनिवारी आपण पाहिलेलं होतं की मुंबईत पहिला गुन्हा दाखल झालेला होता. माहीम पोलीस ठाण्यामध्ये अनोळखी इसमाकडून गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आलेली होती. माहीमच्या एल जे रोडवर कबुतरांना खाद्य घातल्याचा प्रकार समोर आलेला होता आणि यामुळे या प्रकरणी अनोळखी कार चालकावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे तेवीस, दोनशे सत्तर आणि दोनशे एकाहत्तर अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर आता देखील आपण पाहतोय शेड जरी या कबूतरखान्यावरती लावण्यात आलेलं असलं तरी देखील अजूनही जे कबूतर आहेत त्या शेडवरती आपल्याला बसलेले पाहायला मिळतात. तर काही कबूतर जे आहेत ते रस्त्यावरती देखील फिरत असताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एकंदरीतच जो उच्च न्यायालयाचा जो निर्देश होता त्यानुसारच जे महानगरपालिकेकडून हे जे कबूतरखान्याच्या इथे शेड बसवण्यात आलेलं असलं तरी देखील कबूतर जे आहेत ते याच शेडवर बसताना तसंच रस्त्यावरती मोकाट फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे यानंतर आता पुन्हा महानगरपालिका काय कारवाई करते तसंच महानगरपालिका काय यानंतर पुढे करते हे पाहणं नक्कीच तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्नेहा जाधव, news eighteen Lokmat, Dadar.